हाय फ्रेंड, मी आहे तुमची छकुली. बघा, हे आपलं घर आहे. इथं पप्पाची गाडी आणि इथं भांडी घासाय काढल्या. पुण्यावरून आणलेली भांडी ती ही. पुण्यावरून आणलेली भांडी अर्धीच घासल्यात मम्मीने, अर्धी राहिल्यात अजून. बघा, इथं आपल्याला कंपाऊंड करायचं, तर कंपाऊंडची लाकडं लावले ती. खांब ठोकून करायचं होतं पण तसंच केलं. पप्पांनी काय आणलं? काय आणलं हो पप्पा?
हम्म.
काय आणलंय?
मास.
मांस.
बघा, मासा आणलं ते. कोणता मासा आहे ही?
कसले असं?
चिलापी आहे. चिलापी आहे, चिलापी.
बघा, पप्पा काय पण आणतात खायला, काय बी आणून चारत्यात आणि मम्मी नुसती वरडते पप्पाच्या नावाने. आहे का ना पप्पा?
हम्म.
तो का झालं चालू?
चालू चालू तुझं. हां हा, ते आता तुझ्या आईनं केलं का एवढा कोणाचा?
बाबा, हा हा.
कोणा कोणाला आवडतो मासा?
कशा तुझ्या आई असे?
काय तुला आवडतो
चिलापी आहे.
काय?
मासा?
हम्म.
चिलापी.
चिलापी आहे, चिलापी.
अहो, त्याच्या घाण काढ की त्याच्या आतमध्ये.
तू काय घाण काढू आता लगेच? तू काय असे घाण काढायची?
मला बारक द्या की अहो कोणतं तर.
काय तुला येत आहे का कापायला ती?
येतं पण मला बारक पाहिजे.
कशाला रे बारकान काय? तर पातेल्यात पाणी घेतलंय, तिकडे लय मासे आणलेत.
या तिला हागलं बाबा हे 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 गुपडांचा.
आणि हम्म बा कशी बी चिरतात. मला तर नाही आवडत मासा. तर बघा, पप्पाने मासा आणल्यात खायला. मला तर नाही आवडत. कोणा कोणाला आवडतो मासा सांगा कमेंटमध्ये. घरात मम्मी काय करते बघू आपण. काय करते ग?
सर नवरा माझा मला मासं घेऊन आलाय खायला.
हा, आणि म्हणते की बोंबलते की पप्पाच्या नावाने.
मग म्हणायला लागतंय नाही, भूक लागल्यावर नाही काय खायला आणल्यावर म्हणायला लागतंय.
काय
राग आल्यावर बोलायला लागतं.
काय राग ठेवू द्यायचं नाही. तर
तुला प्यायचं का?
हा, आज मी साडी घालणार आहे. पुढच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवते मी कशी दिसते बाहेर.
काय साडी बिडी नाही घालायची.
काय?
ठेवू.